नमस्कार, sangita dhole kitchen तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत khuskhushit chakli.
बिना भाजणीची चकली अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट बनवून तयार होते आणि त्याचबरोबर अगदी भाजणीच्या चकलीचीच टेस्ट या चकलीला येते. भाजणीची चकली बनवण्यासाठी भरपूर वेळ जातो. पहिलं भाजणी बनवा, त्यानंतर दळून आणा, त्याच्यानंतर चकली बनवा. प्रोसेसला भरपूर वेळ लागतो आणि तुमच्याकडे जर वेळ नसेल तर अगदी त्याच चवीची अशा पद्धतीने बिना भाजणीची चकली आपण घरच्याच साहित्यामध्ये आज बनवणार आहोत. एकदम काटेरी चकली आणि खुसखुशीत बनवण्यासाठी मी काही टिप्स देणार आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा हिट करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीची अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला साहित्य बघून घ्या. एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसनचं पीठ, वन फोर्थ वाटी मुगाची डाळ, वन फोर्थ वाटी उडदाची डाळ आणि वन फोर्थ वाटी पातळ करून तूप घ्यायचं आहे. आता वजनी प्रमाणामध्ये बघूयात. इथे पाचशे ग्राम तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. कोणत्याही वाटीनं तुम्ही घेऊ शकता, वाटीचं एकच प्रमाण वापरा. आणि अडीचशे ग्राम बेसनचं पीठ घेतलं आहे. दोन्ही पीठं चाळून घेतलेले आहेत. त्यासोबतच लागणार आहे आपल्याला शंभर ग्राम उडदाची डाळ आणि शंभर ग्राम मुगाची डाळ आणि शंभर ग्राम किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी तूप. तुपाला अशा पद्धतीने पातळ करून मोजून घ्यायचं. आता इथे आपण हे दोन्ही पीठे मिक्स करून घेऊया. त्यासाठी मी एक मोठं टोपली घेतले, त्यामध्ये तांदळाचं पीठ नंतर बेसनचं पीठ एकत्र टाकून याला आपण मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर काय करणार आहे, मी कुकरच्या डब्यामध्ये हे दोन्ही पीठं काढून घेणार आहे. परंतु कुकरचा डबा छोटा असल्यामुळे मी सुरुवातीला मिक्स करून घेतले. तुमच्याकडे मोठा असेल तर तुम्ही एकदाच ते मिक्स करून घेऊ शकता. आता हा डबा इथे भरून झाला आहे, याला बाजूला ठेवूया. आता मी इथे दुसरा एक कुकरचा डबा घेतला आहे, त्यामध्ये डाळी टाकून घेणार आहे. उडदाची डाळ आणि मुगाची डाळ टाकून घ्यायची. त्यानंतर त्याला धुवून घेऊया. याच्यावरती काय असते, घाण असते, त्यामुळे काय करायचं, याला स्वच्छ धुवून घ्यायचं डाळीला. बघा किती घाण आली आहे वरती, थोडंसं हलवायचं म्हणजे ती घाण वर येते. आता आपण पाणी काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी अजून एकदा ही डाळ धुवून घेणार आहे, म्हणजे त्याच्यावरची सगळी घाण निघून जाते. आता लागणार आहे आपण आपल्याला जेवढं आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं तेवढंच पाणी आपण या डाळीमध्ये टाकणार आहोत.
आणि हळद टाकली आहे मी इथे दीड चम्मच. आता मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी कुकर घेतलं आहे. कुकरमध्ये सुरुवातीला पाणी टाकून घ्यायचं, त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि त्याच्यावरती सुरुवातीला जे आपण डाळ टाकली आहे ना तो डबा खाली ठेवून घ्या आणि त्याच्यावरती जे आपले पीठ आहे तांदळाचं पीठ आणि बेसनचं पीठ तो डब्बा वरती ठेवायचा. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी दोन्ही डबे ह्या कुकरमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता याला झाकण लावूया. त्यानंतर गॅसवर ठेवायचा आणि आता इथे दोन ते तीन शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित असं डाळ शिजल्या जाईल. इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करून घेते. बघूयात, पिठाला सुद्धा छान अशी उकड बसलेली असते, परंतु ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, फक्त पीठच असंच ठेवायचं शिजायला. आता दोन्ही डबे बाहेर काढून घेतलेले आहेत. बघा ह्याच्यावरती थोडंसं वर झाकण ठेवलं नव्हतं मी पिठावरती, म्हणून त्याच्यावरती थोडंसं पाणी गेलेलं डाळीचं. आता डाळ फेटून घेऊया. गरम आहे तोपर्यंत थोडं मॅश करायची. आता इथे मी कढई घेतली आहे मोठी, कुठलंही भांडं घ्या, त्याच्यावरती अशा पद्धतीने चाळणी ठेवा. डाळ जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच फेटून घ्यायची, म्हणजे गाळून घ्यायची. डाळीचा कण राहिला नाही पाहिजे त्याच्यामध्ये. असं जर तुम्ही याच्यावरून पळीनं जर फिरवलात ना तर व्यवस्थित अशी होत नाही, त्याच्यामुळं अशा पद्धतीने चाळणीवरूनच गाळून घ्यायची. आता राहिलेली सुद्धा मी सगळी डाळ अशा पद्धतीने चाळणीमधून चाळून घेत आहे, फेटून घेत आहे, म्हणजे अगदी बारीक राहिलेलं पडते. बघा इथे एवढी सारी डाळ आपली इथे बनवून तयार झाली. याच्यामध्ये लागलं तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता मी याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहे. डाळ गरम आहे तोपर्यंतच आपण फेटून घेतलेले नाही तर थंड झाल्याने लवकर फेटत नाही आणि तूप पण ह्याच्यामध्ये लगेच मिक्स होणार नाही. गरम असताना लवकर फेटून घ्यायची. आता तूप व्यवस्थित ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आता पीठ बघून घेऊया. बघा इथे अशा पद्धतीने पिठाच्या अशा गाठी तयार झालेल्या आहेत. तसं आपल्याला घेता येणार नाही, त्याला एका दुसऱ्या प्लेटमध्ये मी काढून घेते. सुरुवातीला थोड्याशा ह्याच्या गाठी फोडून घ्यायच्या. बघा अशा पद्धतीने लवकर फुटल्या जातात. आणि त्यानंतर हे सगळं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित पीठ चाळून घ्यायचं आहे. राहिलेले कण हे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे नाहीत, नाहीतर आपल्या चकल्या लगेच बनवताना तुटतात. आता हे पीठ मिक्स करून घेऊया. बाकीचे साहित्य बघून घेऊया. मी ह्या चम्मचचा वापर करणार आहे. या चम्मचने तीन चम्मच मी इथे लाल तिखट घेतलेला आहे.
दोन चम्मच धने पावडर, दीड चम्मच जिरे पावडर, अडीच चम्मच मीठ घेतलं आहे. मीठ तुम्ही चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. एक चम्मच ओवा आणि दोन चम्मच तिळं. आता हे पीठ आपण चाळून घेतलेलं होतं, त्याला मिक्स करून घेऊया. सुरुवातीला टाकायचं आहे लाल तिखट, त्यानंतर टाकूया धने पावडर, जिरे पावडर, तिळं, तिळाचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता, ओवा आणि मीठ. आता याला मिक्स करून घेऊया. हे सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जी ही डाळ अशा पद्धतीनं थोडीशी मिक्स करून घ्या पेटून आणि ह्याच्यामध्ये टाकून घेऊया, पिठामध्ये टाकायची. आता मी सगळीच डाळ ह्याच्यामध्ये टाकून घेते एकदाच, कारण एवढी आपल्याला लागणारच आहे. आता हे डाळ आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं का लगेच आपण हाताने हे पीठ मळून घेऊया. जर ह्याच्यामध्ये पाणी लागलं तर आपण थंड पाणी ह्याच्यामध्ये टाकू शकतो आणि पातळ झालं तर आपण ह्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ आणि बेसनचं पीठ ॲड करून घेऊ शकतो. परंतु इथं पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. मला इथे अजिबात पाणी लागलेलं नाही. मस्त असा उंडा बनवून तयार झाला आहे. आता मी इथे चकलीचा साचा घेतला आहे, त्याला सुरुवातीला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं. या साच्याला पण ग्रीस करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तुमच्याकडे जर दुसरा वेगळा असेल तर तो मी तो वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये जो मी उंडा बनवून घेणार आहे ते अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचा, छोटे छोटे तुकडे करून टाकायचा नाही. नाहीतर आपण जेव्हा चकली बनवतो ना त्यावेळेला काय होतं, ते मधून मधून चकल्या सारख्या तुटत राहतात. त्यामुळे एकच गोळा बनवा आणि एकदाच टाकून घ्या. आता इथे मी पेपर घेतला आहे, त्याच्यावरती अशा पद्धतीने बघा चकली फिरवून घ्यायची. चकली आपली अजिबात तुटत नाही. त्याचे दोन्हीही तोंड व्यवस्थित दाबून घ्या, म्हणजे तेलात तळताना ते निसटणार नाहीत. अशा पद्धतीने मी इथे चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आता इथे मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेते. तेल गरम करून घ्यायचं सुरुवातीला व्यवस्थित, खूप कमी पण गरम नको आहे आणि खूप जास्त पण गरम नको. सुरुवातीला तेल गरम झालं का नंतर गॅस कमी करायचा. बघा इथे छान गरम झालेला आहे. आता आपण चकली टाकून घेऊया. चकल्या टाकल्या का तेल थोडंसं थंड होतं. सुरुवातीला जास्त गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर चकल्या टाकायच्या. तेल जर अगदी कमी गरम असेल आणि चकली जर तुम्ही तेलामध्ये टाकली तर ते तेलामध्ये चकली विरघळते. त्यामुळे तेल सुरुवातीला जास्त गरम करून घ्या. चकल्या टाकल्याच्या नंतर गॅस मिडियम करा आणि एका बाजूनं चकली तळले ना की त्यानंतरच दुसऱ्या बाजूनं पलटी करून घ्यायचं. टाकल्याबरोबर चकली हलवायची नाही, नाहीतर ती तुटते.
बघू शकता अशा पद्धतीने चकल्या तळून घ्यायच्या, दोन्ही बाजूने काढून घेऊया. आता मी इथे सुरुवातीला जाळीवर ठेवून घेते. जाळीवर ठेवल्यामुळे त्याच्यामधली वाफ पण लवकर निघते आणि तेल पण निघून जातं. वाफ निघाल्यामुळे चकल्या एकदम कुरकुरीत बनतात. आता दुसरे बॅच मी इथे तळून घेणार आहे. तेल ऑलरेडीच गरम झालं असल्यामुळे दुसरे बॅच लवकर तळते. बघा, सुरुवातीला अजिबात हलवायचं नाही, तसंच राहू द्यायचं. एक बाजू तळल्याच्या नंतरच त्याला दुसऱ्या बाजूला पलटी करून घ्यायचं. अशा पद्धतीने ही टिप्स आहे, लक्षात ठेवा, नाहीतर चकल्या तुटू शकतात आणि कमी तेलात टाकल्या तर विरघळतात. काढून घेऊया. आता बाकीच्या राहिलेल्या चकल्यासुद्धा मी अशाच पद्धतीने तळून घेते. बघा, इथे सगळ्या चकल्या एकाच कलरवर तळून घेतल्यात. एक कागद घेतलाय, त्याच्यावरती अशा पद्धतीने पसरवून ठेवायच्या. एकावर एक चकल्या अजिबात ठेवायच्या नाही, नाहीतर त्या नरम पडतात. बघू शकता तुम्ही, एकदम काटेरी अशा आपल्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. वाह, काय मस्त दिसत आहेत आणि तेवढ्याच खुसखुशीतसुद्धा होतात. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा चकल्या बनवून बघा. चकल्या एकदम खुसखुशीत होतात, तोंडात टाकताच विरघळतात आणि बनवायला पण तेवढ्या सोप्या आहेत. तुम्हाला दाखवते चकली बघा, वाह काय मस्त दिसतीये. लगेच असं वाटतं खायला घ्यावं, इतके मस्त दिसत आहे. आणि त्यासोबतच एकदम अशा कुरकुरीत चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा या चकल्या बनवून बघा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंटसुद्धा करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.